दसरा मैदान परिसरात मंगळवारी रात्री दोन गटात किरकोळ वाद झालाय आणि काही मिनिटातच तो रक्तरंजित हाणामारीत बदललाय या झडापटीत मुंबई पोलीस दलात कार्यरत असलेले अमोल रामदास सोळंके हे देखील गंभीर जखमी झाले आहेत सुट्टीसाठी गावाला आलेल्या सोळंकी यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत माझं नाव अमोल रामदास सोळंके आहे मी दुर्गावर चौकात आणण्याच्या गाडीत बसलेलो होतो माझे वडील तितक्या तास घ्यायला आले बिडी घ्यायच्यानंतर उमेश ज्योती पांढरा तर चार मुले उतरली टू व्हीलर घेऊन ऍक्टिव्हा होती चार मुले उतरली आणि ते सिगरेट वगैरे घ्या लागले तर त्याच करून बाबाचे त्यांचे दोन शब्द झाले आर झाले नंतर मग त्यांनी दगड फेक मारपाट केली मार दगडाने मारला हा दगड पडलेले होते ते मारले आणि मला दाखल आणि पळून गेली मी मुंबई पोलीसला कर्मचारी आहे माझी अंधेरी वेस्ट वर्षा पोलिसांना मी कार्यरत आहे तरी त्या या कारवाईच्या बद्दल पोलिसांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर कारवाई करावी मी इथे दिवाळीच्या सुट्टीला आलोय दिवाळी सुट्टीला आलोय आईवडि दसऱ्या मध्ये राहतात